नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale आज आपल्यासमोर सादर करत आहे दुर्दम्य इच्छाशक्ती ही बोधकथा. दुर्दम्य इच्छाशक्ती. भारत चीन सीमेवरील सिक्कीम या राज्यात तेरा हजार पाचशे पंचवीस फुटांवर तैनात भारतीय सैन्याच्या ठाण्याचे नेतृत्व भूसेनेच्या कॅप्टन पंकज जोशी यांच्याकडे होते. त्या दिवशी म्हणजे एक ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्टच्या सकाळीच जोशी यांनी मोर्चाचा ताबा घेतला. पेरलेले सुरुंग निकामी करण्याची जबाबदारी त्यांच्या तुकडीवर होती. काम सुरू असतानाच अचानक जोशींच्या पायाखाली मोठा स्फोट झाला. एका सुरुंगावरच त्यांचा पाय पडल्याने हवेत उडून ते जमिनीवर कोसळले. यात त्यांचा एक पाय गुडघ्यापासून खाली तुटला, तर दुसऱ्या पायालाही गंभीर इजा झाली. महिन्याभरातच ते दोन्ही पायांनी अपंग झाले. तरीही न डगमगता त्यांनी पुण्याच्या लष्करी रुग्णालयात कृत्रिम पाय बसवून घेतले. अल्पावधीतच पायी चालण्याबरोबरच सायकलिंग, पोहणे, अगदी गोल्फ खेळणेही त्यांनी सुरू केले. कुशाग्र बुद्धिमत्ता व जिद्दीच्या जोरावर सैन्यातील सेवेसाठीचा स्टाफ कॉलेज कोर्स त्यांनी पूर्ण केला व महू येथे ते प्रशिक्षक म्हणून रुजू झाले. उत्तम प्रशिक्षक असा लौकिकही कमावला. दरम्यान नॅशनल सिक्युरिटी मॅनेजमेंट या विषयात पदविका तसेच स्वयंचलित चिलखती वाहने चालवण्यातही त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले. जलद गतीने शत्रूला नामोहरम करण्याची क्षमता असलेल्या या चिलखती वाहनात बसले की लष्करी नियमानुसार कोणत्याही लढाईत भाग घेणे शक्य होते हे जोशींना माहिती होते. त्यामुळेच कृत्रिम पाय असूनही जोशींनी कर्तृत्वाच्या बळावर पलटणीत प्रवेश मिळवला. इतकेच नाही तर एका आर्म डिव्हिजनचे नेतृत्वही केले. दोन्ही पाय गमावल्यानंतर निवृत्ती वेतन घेत आरामाचे जगणे सहज शक्य असूनही देशसेवेला प्राधान्य देणारे पंकज शिवराम जोशी निवृत्तीच्या वेळी लेफ्टनंट जनरल या सर्वोच्च पदावर होते. दुर्दम्य इच्छाशक्ती व जाज्वल्य देशाभिमान अशाने भारलेली ही व्यक्तिमत्वेच देशाची खरी संपत्ती असतात. धन्यवाद.